हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळी मी लवकर उठलेले होते आणि हा जो व्ह्यू होता तो 6:15च्या आसपास छान असं लालसर वातावरण झालेलं होतं आणि सहज गॅलरीमध्ये गेल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट केलेला. त्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले आणि लगेचच आली होती. या ठिकाणी मी रोज सकाळी उठल्यानंतर झाडू वगैरे मारल्यानंतर लगेचच कापूर लावते, जेणेकरून खूप छान असं घरामध्ये वातावरण होतं. दूध देखील आलेलं होतं. त्यानंतर टिफिन वगैरे बनवला आणि हे दोघंही गेल्यानंतर माझी पुढची तयारी. आज आहे माघ पौर्णिमा, तर पौर्णिमेची पूजा वगैरे करायची होती, त्याच्यामुळं मग मी आज देवघरा तर आज मी नवीन वस्त्र तयार करणार होते. हा जो लाल रंगाचा कपडा दिसत आहे तो पूर्ण 1 मीटर आहे आणि त्याच्यामध्ये 4 असे तुकडे होणार आहेत, जेणेकरून ते माझ्या देवघरामध्ये व्यवस्थित बसणार आहेत. वरती जो ठेवलेला कपडा आहे तो पहिला आहे, त्याच्या मापानुसार मी या ठिकाणी हा जो कपडा आहे तो कट करून घेणार आहे. पहिलं जे वस्त्र होतं ते थोडंसं फेंट झालं, म्हणजे आता ते जुनं झालेलं आहे. कधी कधी अगरबत्तीचा म्हणजे एखादी ठिणगी वगैरे पडती, त्याने देखील एखादा डॉट वगैरे पडू शकतो, कारण जुने झालेले होते. तर मग आज मी या ठिकाणी नवीन असे वस्त्र तयार करून घेते. त्यानंतर मग मी उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली. बाहेरचा म्हणजे जो स्पेस आहे तो स्वच्छ करून घेतलेला होता. छान अशी पूजा करून घेतली आणि हे जे बांबू प्लांट आहे ते देखील छान असं फुटलेलं आहे. त्यानंतर मग मी तुळशीची पूजा करून घेतली आणि आता मी देवघरामध्ये आले होते आणि देवाची छान अशी पूजा करून घेतली. इथं धूप दीप लावून घेतलेलं होतं आणि धूप लावल्यानंतर जे घरामध्ये वातावरण फ्रेश असं होतं ते खरंच म्हणजे खूप सुंदर असं असतं. आणि धुपाचा जो वास आहे तो पूर्ण म्हणजे घरामध्ये प्रत्येक वस्तूला देखील त्याचा वास लागतो. हे जे वाटी धूप आहे ते खूप छान असे आहेत आणि खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. मी दरवाजे खिडक्या उघडून दिल्या, जेणेकरून मग तो जास्त धूर वगैरे घरात होणार नाही. तर कपडे वगैरे लावलेले होते मशीनला, मशीन झालेलं होतं, परंतु आज मशीन आहे ना टब क्लिनिंगला आलेलं होतं. तसं तर टब क्लिनिंग केलेलं 4-5 महिने झालं होतं, 3 महिन्याला करायला पाहिजे. तर या ठिकाणी मी आता मशीन कपडे वगैरे सुकत टाकल्यानंतर टब क्लिनिंगला लावणार आहे. तर हे जे पावडर दिसत आहेत ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत आणि टब क्लिनिंग केल्यामुळं मग आजपर्यंत माझी मशीन घेतलेली 5 वर्ष झालेत, त्याला कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्याला प्रॉब्लेम आलेला नाही. एक वेळेस ते वॉर्निंग देतं टब क्लिनिंगची, म्हणजे आपण केल्यानंतर 1.5 महिन्यानंतर, पण लगेचच न करता 3-4 महिन्यात टब क्लिनिंग केलं तर खूप छान असं म्हणजे मेंटेन राहते आपली मशीन. तर आता इथं 93 मिनिट दाखवत आहे, तर मग बाकीची मी सर्व कामं आवरून घेणार आहे. आता दुपारची वेळ होती मी पार्लरमध्ये जाऊन आले. त्यानंतर मग यांचे आणि पिल्लूचे जे कपडे होते ते प्रेस करून घेतले. त्यानंतर एक हे पार्सल अचानक आलेलं, तर हे पिल्लूचं पार्सल होतं. 6 महिन्यापूर्वी आम्ही ऑर्डर केलं होतं. ऑर्डर म्हणजे त्याचा जो ऑनलाईन क्लास आहे ओढाचा, तर त्या क्लासमध्ये जे त्याचे कॉईन वगैरे असतात त्या कॉईनवरती त्यांनी तो एक त्याचा कप ऑर्डर केलेला आहे, म्हणजे दूध पिण्यासाठीचा जो मग आहे तो. तर तो 6 महिन्यानंतर आलेला आहे. आणि या ठिकाणी गॅलरीमध्ये आता उन्हाळ्यामुळं झाडं एवढी छान राहिलेली नाहीत, परंतु हे दिशाचं जे फूल आहे ते खूप सुंदर दिसत होतं. आणि बाकी मग तुळशीचं जे रोप होतं ते देखील मी छान असं लावून घेतलेलं आहे. आणि हे जे जास्वंदीचं झाड आहे ते देखील तसं पाहिलं तर छान असं फुटलेलं आहे. आज मी छान असा मनी प्लांट लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ होती, मला थोडंसं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळं मग मी रेडी झाले आणि थोडासा उजेड असतानाच दिवाबत्ती करून घेतलेली होती, कारण मी आणि पिल्लू बाहेर जाणार होतो. परंतु आज योगायोगाने हे देखील लवकर आले, त्याच्यामुळं मग बाहेर जायचं आमचं कॅन्सल झालं. चहा पाणी घेतलं आणि त्यानंतर गप्पा मारत बसलो. तर देवबाप्पाची म्हणजे पौर्णिमेची जी पूजा असते ते म्हणजे मी साधे सिंपलच केलेली आहे, विशेष असं काही नाही. आईचा अचानक म्हणजे 6 वाजता फोन आला होता की झाला का स्वयंपाक म्हणून. म्हटलं आज तुझा कसं काय लवकर झाला, तर ती सांगत होती की आज पौर्णिमा आहे, तर मग गावाकडं म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करावा लागतो. तिने काय सांगितलं माझ्या लक्षात नाही राहिलेलं, मला डिटेल माहिती देखील नाही. तर या ठिकाणी मी आज पौर्णिमा असल्यामुळं छान असा देवीसाठी नैवेद्य बनवला आहे, शेवयाची खीर बनवलेली आहे. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागणार होती, तर पहिली तर मी देवाला ही खीर दाखवून घेणार, कारण स्वयंपाक व्हायला उशीर होणार होता. आणि दिवाबत्ती केल्यानंतर म्हणजे एक प्रसादाची जी वेळ असते तेवढ्या वेळेतच आपण देवबाप्पाला प्रसाद दाखवला पाहिजे. तर या ठिकाणी मी छान खीर ठेवलेली आहे आणि मस्त मी दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग मी आता स्वयंपाकाला लागणार आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये जास्त विशेष असं काहीच नसणार आहे, म्हणजे साधा सोपा सिंपल असाच आमचा रात्रीचं जेवण असतं. तर या ठिकाणी मी ज्वारीची भाकरी, शिमला मिरचीची भाजी, गाजर आणि जी प्रसादासाठी खीर बनवलेली होती ती घेतलेली आहे ताटामध्ये. त्यानंतर मग मला भांडे वगैरे घासायची होती, तर त्याच्या अगोदर हे जे विरजण आहे दह्याचं, तर ते मी आता दही लावून घेणार आहे. तर या ठिकाणी मी 2 चमचे दही, हे छोटे कुल्लड माझ्याकडे 2 आहेत तर त्याच्यामध्येच लावणार आहे. 2-3 दिवसापासून मी दही लावते, छान असं दही बनतंय. आता ऊन देखील बऱ्यापैकी पडतंय, त्याच्यामुळं म्हटलं आज देखील लावून घेऊया. तर यामध्ये जे दूध आपण वापरणार आहोत ते म्हणजे आपल्या हाताला सोसवेल एवढ्या प्रमाणामध्ये ते गरम असायला हवं.
एवढ्याच प्रमाणामध्ये ते गरम असेल तर ते छान असं दही बनतं, म्हणजे योग्य प्रमाणामध्ये गरम असावं. जर तुमचं दूध जास्त गरम असेल तर मग ते दही पातळ बनतं आणि एकदमच थंड असेल तरी देखील ते व्यवस्थित बनलं जात नाही. तर या ठिकाणी आता झाकण वगैरे ठेवून हे दही मी बाजूला ठेवून देणार आहे. त्यानंतर मी आता भांडी वगैरे घासून घेणार आहे. तर या ठिकाणी छान असा किचन ओटा मी क्लीन करून घेतलेला आहे. माठ देखील व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि माठ भरायला ठेवलेला आहे. आता माझी शेवटची कामं म्हणजे पूर्ण दिवसभरामध्ये खूप संपूर्ण दिवसभर माझी आज कामं म्हणजे कामच चालू आहेत. उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत म्हणजे कंटिन्यू लगेचच कामं आहेत. आणि आत्ता हा जो व्हिडिओ आहे तो लगेच काम झाल्यानंतर मी व्हॉइस ओव्हर करायला घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मटकी मी भिजत टाकणार आहे. दिवसभराचे म्हणजे टिफिन वगैरे बनवण्यासाठी आपण सुकी भाजी बनवतो, परंतु रात्रीच्या जेवणामध्ये म्हणजे पातळ भाजी असावी, रस्सा भाजी असावी, यासाठी मग आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी मी स्प्राऊट हे बनवत असते. कधी कधी मटकी बनवते, कधी कधी मूग देखील असतात. तर या ठिकाणी आता पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता मी मटकी टाकून देईल आणि उद्याची तयारी लगेचच करायची आहे. तर उद्या जी भाजी बनवायची आहे त्याची तयारी म्हणजे आदल्या दिवशीच केली तर मग सकाळी बरं पडतं. तर या ठिकाणी मटकी मी आता भिजत टाकलेली आहे आणि त्यानंतर मला वालाची शेंग जी आहे ती लगेच निवडून घ्यायची आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट बनवायचा आहे, लसूण निवडायचा आहे. ही जी कामं आहेत ती म्हणजे एक सलग कामं. आज दिवसभर माझं खूप म्हणजे खूप कामकाम झालेलं आहे आणि माझा घसा म्हणजे पूर्ण जाम झालेला आहे. थोडीशी तब्येत म्हणजे बऱ्यापैकी बरी होती, परंतु आज पुन्हा मला थोडंसं वेगळं वाटत होतं. तर म्हटलं असू द्या, जे काय आहे ते आपलं चालणारच आहे आणि रोजची कामं आपल्याला काही चुकणार नाहीत. तर आता मी वालाची शेंग निवडून घेते आणि त्यानंतर हॉलमध्ये जावं लागतं. हॉल वगैरे सर्व रात्रीच मी क्लीन करून ठेवते, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर छान अशी फ्रेश अशी मॉर्निंग होते. तर सोफ्याचं कवर वगैरे व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तर आजचा जो दिवसभराचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर अजूनपर्यंत केलं नसेल तर ते नक्की करा. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.